छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या कार्यालयात नगरसेवक पदासाठी इच्छुकांची अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळत आहे. उमेदवारी अर्ज घेण्यासाठी कार्यकर्त्यांची झालेली मोठी लगबग शहराच्या राजकीय वातावरणात नवा उत्साह निर्माण करत आहे. भाजपने शहरात राबवलेली विकासकामे, संघटनात्मक ताकद आणि समाजाभिमुख उपक्रमामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. त्याचा परिणाम म्हणून प्रत्येक प्रभागातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उमेदवारीसाठी पुढे येत आहेत. सध्या एका जागेसाठी किमान 9 ते 12 इच्छुक असल्याचे चित्र दिसत असून पक्षांतर्गत निकोप आणि सकारात्मक स्पर्धा निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे हे सर्व इच्छुक संघटनात्मक संस्कार असलेले, पक्षशिस्त पाळणारे आणि पक्षादेशाला बांधील कार्यकर्ते असल्याचा विश्वास नेतृत्वाने व्यक्त केला आहे. या संपूर्ण प्रक्रियेत भाजपा शहर जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे कार्यकर्त्यांना सतत मार्गदर्शन करत असून त्यांचा उत्साह टिकवून ठेवण्यासाठी प्रभावी नेतृत्व करत आहेत. आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजप पूर्ण ताकदीनिशी तयारी करत असल्याचे स्पष्ट संकेत या वाढत्या उमेदवारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीतून मिळत आहेत.